तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. एक मोठी बातमी म्हणता येईल, गुड न्यूज म्हणता येईल. बहुचर्चित बहुप्रतीक्षित polity P Y Q pulse हे आपलं पहिलं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालंय. सर्वप्रथम तुम्हाला या पुस्तकाच्या मेकिंग प्रोसेसबद्दल मला सांगायला आवडेल, कारण ही एक खूप मोठी प्रक्रिया आहे. खूप जणांची साथ, संगत, सजेशन्स, खंबीर पाठिंबा या पुस्तकासाठी लाभलेला आहे आणि फायनली आपलं एक चांगलं आणि दर्जेदार पुस्तक जे आहे तर ते मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. पुस्तकाचं नाव तुम्हाला माहितीच आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आपण याचं कव्हर पेज रिलीज केलं होतं आणि ते कव्हर पेज रिलीज झाल्यानंतर आपण खूप साऱ्या सूचना, सजेशन्स मागवल्या आणि त्याप्रमाणे पुस्तकामध्ये काही चेंजेससुद्धा केलेले आहेत. अधिकाधिक विद्यार्थीभिमुख पुस्तक हे कसं करता येईल किंवा कसं होईल हा पाठ पहिल्यापासूनच माझा एक मानस होता, माझा एक दृष्टिकोन होता आणि ते मी या पुस्तकाच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. Polity P Y Q pulse, pulse म्हणजे नाडी आणि पी वाय क्यूची नाडी हे पुस्तक ठरणार आहे. दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या, म्हणजे अगदी राज्यसेवा मेन्स असेल तिथपर्यंतच्या पॉलिटीच्या प्रश्नांना वन लाईन स्वरूप देण्याचा प्रयत्न जो आहे तर तो या पुस्तकाच्या माध्यमातून मी केलेला आहे. हे पुस्तक तयार करण्याचं कारण तुम्हाला थोडक्यात सांगतो. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये असं डोक्यात होतं की पॉलिटीसाठी काहीतरी आपल्याला करायचं आहे. याच्या अगोदर जर का तुम्ही माझं यूट्यूब चॅनल चेक केला असेल तर त्याच्यावरती बरंचसं आपण पी वाय क्यू अनालिसिसच्या सिरीज सुरू केलेल्या होत्या आणि त्याला तुमचा चांगला रिस्पॉन्सही मिळत होता. याच्या पुढे जाऊन एकत्रितपणे जर का तुम्हाला पॉलिटीचे पी वाय क्यू थोड्या कालावधीत किंवा थोड्या वेळात रिवाईज करायचे असतील तर असं काय आजपर्यंत मार्केटमध्ये दर्जेदार अभ्यास साहित्य उपलब्ध नव्हतं, बरोबर. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे सगळं काही पी वाय क्यू साठीचं अभ्यास साहित्य उपलब्ध आहे, मग हे पुस्तक का घ्यावं, येणाऱ्या दोन तीन मिनिटात का घ्यावं, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी देणार आहे, बरोबर. तर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये याच्यावरती चर्चा सुरू झाली आणि असं मला वाटलं होतं की हे दोन दिवसात आपण हे करू शकतो. दोन दिवस म्हणता म्हणता पूर्ण ऑगस्ट गेलाय आणि आता सप्टेंबरमध्ये हे तुमच्या हातात पुस्तक मिळतंय. तर आपण काय केलंय, गेल्या पंधरा वर्षातले पॉलिटीचे पी वाय क्यू जे आहेत तर ते एका ठिकाणी केलेले आहेत, तर ते प्रश्नांच्या स्वरूपात नाही आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर ते आपण वन लाईन या स्वरूपात केलेले आहेत. सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला इथं सांगणार नाही, कारण खूप साऱ्या लोकांचा पाठिंबा असेल, खूप साऱ्या लोकांचा साथ या पुस्तकाच्या तयारीत किंवा पुस्तकाच्या निर्मितीमध्ये लाभलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मी एक हातचा राखून ठेवते, कुणी याला रिव्ह्यू दिलेला आहे, कुणी याचं प्रकाशन केलेलं आहे, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस पुस्तक हातात पडेल तर त्या तुम्हाला पाहायला वाचायला मिळतीलच. हे पुस्तकाचं आकर्षक कव्हर पेज जे आहे तर ते तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय. आता आपण पुस्तकाबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
आता ही काही पुस्तकाची वैशिष्ट्ये आहेत आणि ही पुस्तकाची वैशिष्ट्ये तुम्हाला पुस्तकामध्ये नक्कीच पाहायला मिळतील. दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या एम पी एस सीच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेतील, आता कुठल्या कुठल्या M P S C pre आणि मेन्स दोन हजार चोवीस पर्यंत, कंबाईन ग्रुप बी आणि सी प्री आणि मेन्स आणि इतर ज्या डिपार्टमेंटल एक्झाम्स होत आहेत दोन हजार अकरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत या परीक्षेतील तीन हजार प्लस प्रश्न, किती तीन हजार, हा आकडा मोठा आहे. भारतीय राज्यघटना, घटनात्मक प्रक्रिया आणि पंचायती राज या तीन घटकांवरती आधारित सदुसष्ट उपघटक आपण केलेले आहेत आणि त्याच्यावरती विचारले जे तीन हजार प्लस प्रश्न आहेत तर त्याला आपण वन लाईन स्वरूप दिलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं वैशिष्ट्य. प्रश्नांच्या अचूक उत्तरासह इतर तीन पर्याय बरोबर करून त्याचाही समावेश केलेला आहे. म्हणजे सपोज फॉर एक्झाम्पल एखाद्या प्रश्नाचं उत्तर, आता एक प्रश्न आपण घेतला की सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत, पर्याय एक असेल द्रौपदी मुर्मू, पर्याय दोन असेल नरेंद्र मोदी, पर्याय तीन असेल अमित शहा आणि पर्याय चार आहे यापैकी नाही. तर प्रश्नाचं उत्तर काय आहे, सध्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. परत आता दुसरा ऑप्शन होता नरेंद्र मोदी, तर त्याचं बरोबर करून दिले की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि तिसरा पर्याय होता अमित शहा, तर भारताचे गृहमंत्री अमित शहा आहेत. तर इतर जे महत्वाचे जे चुकीचे तीन पर्याय होते तर ते बरोबर करून आपण पुस्तकात टाकलेले आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं दहा हजार प्लस वन लाईन जे आहे तर ते तुम्हाला पुस्तकात पाहायला मिळतील. त्यामुळं इतर साहित्य वाचण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. आयोगाची प्रश्न विचारण्याची पद्धत आणि भाषा याच्यामध्ये आपण थोडाही फरक केलेला नाही, जेणेकरून भविष्यात विद्यार्थ्यांना आयोगाने कितीही कठीण शब्दात प्रश्न विचारला तर त्याचा संदर्भ जो आहे तर तो तुम्हाला या पुस्तकामध्ये सापडेल किंवा या पुस्तकामध्ये पाहायला मिळेल. त्याची ही पहिली कॉपी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जाल तर हे कव्हर पेज आणि हे पुस्तक नक्कीच तुम्हाला आवर्जून घ्यावं असं वाटेल, तुमच्या संग्रही ठेवावं असं वाटेल आणि परीक्षेसाठी रिव्हिजनसाठी एक महत्त्वाची भूमिका जी आहे तर हे पुस्तक पार पाडणार आहे. त्याच्यानंतर आहे पुस्तकात राज्यशास्त्राची परिभाषा पुरेपूर जपलेली आहे, त्याला धक्का लागणार नाही याची विशेष काळजी घेतली, त्यामुळे भविष्यातील प्रश्नांची कल्पना येऊ शकते. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की एखादा पर्टिक्युलर शब्द आहे, बरोबर येते का लक्षात? आता suppose for example classical approach, त्याला अभिजात दृष्टिकोन असं म्हटलं जातं, त्याचं सायंटिफिक असं काही वेगळं होऊ शकत नाही ट्रान्सलेशन. जी राज्यशास्त्राची परिभाषा आहे तर ती राज्यशास्त्राची परिभाषा पुरेपूर जपण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आयोगाने भविष्यात त्याच्यावरती कसा जरी प्रश्न विचारला तर त्याचा रेफरन्स, त्याचा संदर्भ याच पुस्तकात सापडला पाहिजे, एवढा मी तुम्हाला शब्द देतो. त्याच्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट आहे, राज्यसेवा मुख्य आणि इतर वर्णनात्मक पद्धतीनुसार परीक्षेत प्रश्नांची उत्तर लिहिताना या पुस्तकातील माहिती वापरता येईल अशी विशेष वाक्यरचना केलेली आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पॅटर्न जो आहे तर तो बदललेला आहे, आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालाय आणि त्याच्यासाठी तुम्हाला कंटेंट गोळा करणं, तो व्यवस्थितपणे मांडणं आणि तो मांडलेला कंटेंट पेपरमध्ये लिहिणं खूप गरजेचं आहे. तर अशी आपण एक विशेष रचना केली आहे. याच्यातला कंटेंट जर का तुम्ही उचलून ॲज it is प्रश्नाच्या उत्तरात लिहिला तरी सुद्धा तो कंटेंट उत्तरासाठी समर्पक आणि योग्य असेल अशी रचना आपण या पुस्तकाच्या माध्यमातून केलेली आहे. प्रत्येक टॉपिकसाठी आयोगाच्या प्रश्नांचा अभ्यास घटक अभ्यास करून काही अभ्यास घटक सुद्धा तयार केलेले आहेत. आता ते कुठले अभ्यास घटक ते पुढे मी तुम्हाला दाखवतोच की जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यास करताना त्याच घटकांचा अभ्यास करता येईल. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेडिक्शन दिलंय आणि ते प्रेडिक्शन उगाच असं तसं नाही दिलं. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जेवढ्या एक्झाम्स होतील तर त्या एक्झामच्या दृष्टीनं पॉलिटीसाठी कुठले महत्त्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती अभ्यास केलाय खूप सारा आणि अभ्यास करून काही प्रेडिक्शन दिलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला त्या प्रेडिक्शनवरती जास्त भर जो आहे तर तो देता येईल. क्यू आर कोडच्या माध्यमातून मोफत लेक्चर्स बरोबरच पुस्तकाच्या शेवटी तीस इन्फो चार्टच्या स्वरूपात माहिती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुस्तकाचा मूलाधार जो आहे, पाया जो आहे, बेस जो आहे तर तो आपण पी वाय क्यू हाच ठेवलेला आहे. भविष्यात ह्या अकरा म्हणजे दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या पी वाय क्यू वरती आधारित आयोगाने पॉलिटीचा कसाही प्रश्न विचारला, कितीही फिरवून प्रश्न विचारला तर त्याचा संदर्भ, त्याचा रेफरन्स या पुस्तकात तुम्हाला नक्कीच सापडेल. एवढ्या दिवस तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत आहात, या पुस्तकाच्या माध्यमातून तुमचा विश्वास अजून दृढ होणार आहे, हा माझा शब्द आहे. कारण जेवढी मेहनत लेक्चर घेण्यासाठी करतोय किंवा यूट्यूबवरती शिकवण्यासाठी करतोय तेवढीच मेहनत या पुस्तकासाठी घेतलेली आहे आणि एक दर्जेदार अभ्यास साहित्य तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. ही भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया याची अनुक्रमणिका आहे. हे तुम्हाला इथं जे दोन महत्त्वाचे घटक दिसतात, पंचेचाळीस आणि सेहेचाळीस, पंचायती राज आणि इन्फो चार्ट्स, हे दोन वेगळे घटक आहेत. आता आपण भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक अभ्यास करणार आहोत त्याची माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. याच्यामध्ये एकूण चव्वेचाळीस टॉपिक आहेत. आता हे जे शेवटचे तीन चार टॉपिक्स आहेत हे तुम्हाला हे राज्यसेवा मुख्य परीक्षेचे होते. कुठले कुठले? पक्षीय राजकारण आहे, प्रसारमाध्यम आहे आणि शिक्षण व्यवस्था, प्रशिक्षण संस्था. आता याच्यावरती तुम्हाला प्रीला प्रश्न येऊ शकतो का? तर येऊ शकतो. तर त्या अनुषंगानं या चार टॉपिक जे आहेत तर ते सुद्धा इथे इन्क्लूड केलेले आहेत. हे किती टॉपिक आहेत? चाळीस टॉपिकवरती जेवढे प्रश्न आहेत तेवढे प्रश्न तुम्हाला इथे दिलेले आहेत. भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया, राज्यघटनेची पार्श्वभूमी असेल आणि इथं पेज नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या त्या पेज नंबरवरती तो तो टॉपिक जो आहे तुम्हाला पाहायला मिळेल. राज्यघटनेची पार्श्वभूमी, राज्यघटना निर्मिती प्रक्रिया, वैशिष्ट्ये असे हे चाळीस घटक जे आहेत तर ते तुम्हाला पहिल्या टॉपिकमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. येते लक्षात? समजलं? ही पहिली अनुक्रमणिका झाली. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक जो आहे त्याच्यानंतर हे मेन टॉपिक आपले सुरू होत आहेत. आता बघा याच्यात थोडंसं आपण इंटरेस्टिंग बनवण्याचा प्रयत्न केलाय की वाचताना तुम्हाला बोर नाही झाला पाहिजे, प्रत्येक घटक, गोष्ट, टॉपिक, सब टॉपिक तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. आता पहिलं आपलं जे प्रकरण आहे तर राज्यघटनेची पार्श्वभूमी आहे, बरोबर. आता राज्यघटनेची पार्श्वभूमी देत असताना आपण काय केले, की ज्यावेळेस तुम्ही याचा अभ्यास कराल तर कुठल्या अभ्यास घटकांचा सर्वप्रथम तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तर त्याच्यात हे सगळे अभ्यास घटक तयार केलेले आहेत. ऐतिहासिक पार्श्वभूमी, ब्रिटिशकालीन घटनात्मक वाटचाल, कंपनीचा कालखंड म्हणजेच कंपनीची राजवट, ब्रिटिश राजपदाच्या नियंत्रणाखालील राजवट, स्वतंत्र प्राप्तीच्या शेवटच्या टप्प्यातील वाटाघाटी म्हणजे एकोणीसशे चाळीस नंतरच्या वाटाघाटी, कायदे आणि त्यातील तरतुदी, आयोग आणि समित्या. कायदे कुठले? एकोणीसशे नऊचा कायदा, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे पस्तीस आणि भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा, असे जे वेगवेगळे कायदे आलेले आहेत तर ते अभ्यास घटक म्हणून तुम्ही अभ्यासले पाहिजेत. आणि जर का तुम्हाला वाटलं की याचं तुम्हाला व्यवस्थितपणे अजून एक्सप्लेनेशन पाहिजे किंवा या टॉपिकचं एक्सप्लेनेशन पाहिजे तर हा क्यू आर कोड स्कॅन करायचा, यूट्यूबला तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट लेक्चर जे आहेत तर ते पाहायला मिळतील. आलं लक्षात? समजलं? आता वन लाईन जे मी तुम्हाला म्हणतोय तर ते काय आहे बघा. पहिल्यांदा विचारवंतावरती प्रश्न विचारलेला आहेत, हे एम पी एस सीवरती कधीतरी प्रश्न विचारते. थॉमस हॉब्स ब्रिटिश तत्वज्ञ आहे, फ्रेडरिक हायेक अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ आहे, रॉबर्ट नॉझिक अमेरिकन आहे आणि रुसो फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक आहे. असं सगळं एकाच वाक्यात दिले, बरोबर? बघा दुसरं बघा, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल जुलै एकोणीसशे अठरा मध्ये प्रसिद्ध करण्यात आला आणि मग पुन्हा एकोणीसशे एकोणीस मध्ये हा कायदा आलेला आहे. असं वन लाईन दिलेलं आहे, बरोबर? म्हणजे अडीचशे पानाचं पुस्तक तुम्ही दोन तासात रिवाईज करून बाजूला ठेवू शकता. त्याच्यासाठी पीवाय क्यू साठी हे पुस्तक हे स्कॅन करून लेक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरं काहीही वाचायची किंवा काहीही पाहायची गरज पडणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि तुम्हाला माहित आहे की पॉलिटी ज्यावेळेस मी शिकवतो किंवा काही नोट्स तुम्हाला देत असतो तर ते अगदी दर्जेदार असतं. क्वालिटी बरोबर कुठलीही तडजोड मी आजपर्यंत केली नाही, भविष्यातही करणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि तो सगळा कंटेंट जो आहे तर इथं मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता दुसरा टॉपिक आहे राज्यघटना निर्मितीची प्रक्रिया. आता त्याच्यामध्ये अभ्यास घटक म्हणून तुम्हाला काय काय अभ्यासायचं आहे? वसाहतवाद आणि स्वातंत्र्य लढा, संविधान निर्मितीबाबत भारतीयांनी उचललेली पावलं, घटना समितीची स्थापना आणि घटना समितीचं मूल्यमापन, एवढ्या गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि पुन्हा मग हे वन लाईनर अभ्यासायचे. जर का बोर झालं तर क्यू आर कोड स्कॅन करायचा, युट्यूबला फ्री ऑफ कॉस्ट लेक्चर बघायचे. हे असं सगळं आपण अरेंजमेंट तुम्हाला आयतं करून दिलेलं आहे. मी जे तुम्हाला दोन तीन दिवसापूर्वी मी माझ्या टेलिग्रामला व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं होतं की महाराष्ट्रातलं पहिलं डिजिटली इनेबल्ड पुस्तक का, ते याच्यासाठी सगळ्या गोष्टी अगदी कमी जागेत सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे मिळवून देण्याचा किंवा तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तर या पुस्तकाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे मी केलेला आहे. त्याच्यानंतर मूलभूत हक्क दहावं प्रकरण आहे. आता तुम्ही म्हणणार याच्या अगोदरचे प्रकरण कुठे आहेत, तर ते तुम्हाला पुस्तकात वाचायला मिळतील, बरोबर? दुसऱ्यानंतर आपण दहाव्या प्रकरणावरती आलोय. ज्यावेळेस तुम्ही मूलभूत हक्कांचा अभ्यास करता, फंडामेंटल राईट्सचा अभ्यास करता, तर अभ्यास घटक म्हणून तुम्हाला काय काय आहे? पहिल्यांदा हक्काची संकल्पना काय आहे ते माहीत असायला पाहिजे.
त्याच्यानंतर तुम्हाला हक्कासंबंधीच्या घटनात्मक तरतुदी म्हणजे कुठून बारा ते पस्तीस काय आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर मूलभूत हक्कांची वैशिष्ट्य, धार्मिक आणि धार्मिक स्वातंत्र्य आणि जीविताचा हक्क हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर कलम बत्तीस खूप महत्त्वाचा आहे आणि कलम एकवीस खूप महत्त्वाचा आहे, बरोबर. या दोन कलमांवरती आधारित आयोग खूप सारे किंवा वेगवेगळे प्रश्न जे आहे तर ते विचारत असतो. आणीबाणी आणि हक्क कुठल्या आणीबाणीमध्ये म्हणजे राज्यातली आणीबाणी म्हणजे राष्ट्रपती राजवट आणि देशातली राष्ट्र राष्ट्रीय आणीबाणी. आता या आणीबाणीच्या काळात कुठले मूलभूत हक्क काढून घेतले जातात किंवा कुठले काढून घेतले जात नाहीत हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्याच्यानंतर मूलभूत हक्कांचे महत्त्व आणि न्यायालयाचे निर्णय आणि मूलभूत हक्कांवर करण्यात येणाऱ्या टीका, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास तुम्हाला मूलभूत हक्कांचा अभ्यास करताना करावा लागणार आहे. आणि सगळी माहिती तुम्हाला या क्यू आर कोडमध्ये दिलेली आहे आणि जे ओरिजिनल पी वाय क्यू आहेत आयोगाचे ते सुद्धा तुम्हाला या माध्यमातून मिळून जातील. आणि पुन्हा मग ते वन लाईन एक्सप्लेनेशन किंवा वन लाईन तुमच्यासमोर ही उत्तरं मांडलेली आहेत. त्याच्यानंतर आपला तेरावा टॉपिक आहे भारताची संसद, बरोबर. आता तुम्ही म्हणणार मधले तीन टॉपिक ते पुस्तकात आहेत, सगळे पत्ते जर का ओपन केले तर मग काय होणार, बरोबर. पुस्तक घेऊन वाचणं मला वाटतं खूप गरजेचं आहे. आणि माझा असा विश्वास आहे की ज्यावेळेस हे तुम्ही पुस्तक घ्याल आणि वाचाल तर तुम्ही दुसरं संदर्भ साहित्य हातात घेणार नाही. हे एवढं दर्जेदार पुस्तक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. भारताची संसद हे अभ्यास घटक हे पुन्हा वन लाईन स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा सत्ताविसावा आपला टॉपिक आहे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ. असंच पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ, राज्य विधिमंडळ, विधानसभा आणि विधान परिषदेचे पदाधिकारी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ओके, आता हे सगळे अभ्यास घटक आहेत कुठले कुठले. ज्यावेळेस तुम्ही मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा अभ्यास कराल तर हे अभ्यास घटक याचे ओरिजिनल पी वाय क्यू या क्यू आर कोडमध्ये आहेत, एक्सप्लेनेशन सगळं इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा जणांचा कन्सर्न होता की काही पुस्तकांमध्ये तुम्हाला अपडेटसाठी स्पेस मिळत नाही, तर आपण काय केले, प्रत्येक टॉपिक नंतर स्पेस फॉर अपडेट्स, इथं तुम्हाला खूप मोठा स्पेस जो आहे तर तो अपडेटसाठी उपलब्ध करून दिला आहे. म्हणजे तुम्हाला वाटलं की सपोज आता हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ आहे याच्या संबंधी तुम्हाला करंटचा टॉपिक एकदा इथे लिहायचा आहे तर तुम्ही तुम्ही इथे लिहू शकता. ओके, येते लक्षात. म्हणजे तुमच्या नोट्सची पुरेपूर काळजी जी आहे या पुस्तकात घेतलेली आहे, स्पेस फॉर अपडेट्स. आणि मी जे तुम्हाला प्रेडिक्शन म्हटलो ना ते प्रेडिक्शन इथं आहे. ओके, आता संसदेच्या बाबतीत जर का प्रेडिक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर घटनात्मक तरतुदी संसदेबद्दल तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत, आर्टिकल्स भाग माहीत असले पाहिजेत, अठरावी लोकसभा आणि राज्यसभेचे विशेषाधिकार याच्यावरती प्रश्न बनतोय. जे पाच कलमांचं मी जे आर्टिकल घेतले ना, पाच आर्टिकलचं जे लेक्चर घेतले ना, याच्यामध्ये तुम्हाला ते राज्यसभेचे विशेषाधिकार ते बऱ्याच जणांनी पाहिलं असेल, ते न नसेल पाहिलं तर पाहून घ्या. हे राज्यसभेचे विशेषाधिकार तर हे प्रिडिक्टेबल टॉपिक आहेत, याच्यावरती आयोग प्रश्न विचारू शकतो. म्हणजे अभ्यास घटक क्यू आर कोड करून स्कॅन करून तुम्ही लेक्चर पाहू शकता, सगळे वन लाईनर, इथं प्रेडिक्शन आणि तुम्हाला अपडेटसाठी स्पेस. असं मार्केटमध्ये पुस्तक उपलब्ध आहे का मला एकदा सांगा.
दर्जा काय असतो हे पुस्तक तुम्हाला हातात पडल्यानंतर कळेल. खूप सारे मार्केटमध्ये पुस्तकं उपलब्ध आहेत पॉलिटीसाठी तर खूप, कारण पॉलिटी शिकवणं, शिकणं, अभ्यास करणं कारण सोपं झालंय, हे मी लेखकाच्या मनोगतामध्ये मी मांडले. परंतु असं विद्यार्थी हित लक्षात घेऊन क्वालिटी मेंटेन करणारं मार्केटमधलं हे पहिलं पुस्तक आहे. सगळ्या सारासार गोष्टींचा विचार केलाय आणि मग याच्या पुस्तकाची रचना केली. खूप साऱ्या अधिकाऱ्यांबरोबर बोललोय, खूप साऱ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींबरोबर बोललोय. जेवढे जेवढे पुस्तकाच्या बाबतीतले स्टँडर्ड जपता येतील ते सगळे स्टँडर्ड या पुस्तकामध्ये जपलेले तुम्हाला दिसतील. आणि विद्यार्थी प्रिय पुस्तक सगळ्यात महत्त्वाचं हे जे आहे तर ते आपण बनवलेलं आहे. पुढचा घटक आहे आपला पंचायती राज. आता पंचायती राजमध्ये घटक किती आहेत तर पंचायती राजमध्ये टोटल बारा घटक आपण केलेले आहेत. त्याच्यामध्ये पंचायती राज, उत्क्रांती आणि विकास, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावे घटना दुरुस्ती अधिनियम, आयोग आणि समित्या, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत, त्याच्यानंतर महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका पंचायत, कटक किंवा छावणी मंडळे, प्रशासन व्यवस्था आणि लोकप्रशासन, हे बारा घटक आहेत, बरोबर. आणि या बारा घटकाची अनुक्रमणिका. आता ज्यावेळेस तुम्ही पंचायत राजचा अभ्यास करत असता तर पंचायत राजमध्ये हे घटक अभ्यास करणं गरजेचं आहे. हे सहा सात घटक तुम्हाला अभ्यास करायचे आहेत आणि मग पंचायत राजचं इथं वन लाईनर स्वरूप आलं लक्षात. हे बारा घटक आहेत. बारा घटकांवरती जेवढे प्रश्न विचारलेले आहेत तेवढे सगळ्या प्रश्नांचं वन लाईन जे आहे तर ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पंचायत राजचा अभ्यास करता तर त्याच्यासाठी चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीवरती प्रश्न खूप कमी येत आहेत, आलं लक्षात. आणि इथं सुद्धा तुम्हाला कमी झालेले दिसतील, ते पुस्तकात व्यवस्थितपणे दिलेले आहेत. हे सगळे अभ्यास घटक आहेत, हे लक्षात ठेवा. समजतंय? येते लक्षात? हे झालं पंचायत राजबद्दल. त्याच्यानंतर पुढचा आपला टॉपिक आहे इन्फो चार्ट. किती इन्फो चार्ट्स आहेत? मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तीस इन्फो चार्ट्स आहेत, तीस. आता याच्यामध्ये काय काय दिले इथं तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय. काय काय आहे बघा. पहिल्यांदा तुम्हाला राज्यघटनेची पार्श्वभूमी, त्याच्यानंतर घटना निर्मितीशी संबंधित समित्या, घटना समितीतील महिला सदस्या, त्याच्यानंतर भारतीय राज्यघटनेचे स्रोत, घटक राज्य, केंद्रशासित प्रदेश, पदनाम, श्रेणी तालिका, असे तीस टॉपिक आहेत, तीस. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे तुम्हाला इतर पुस्तकात मिळत नाही त्या गोष्टी, म्हणजे जे दर्जेदार संदर्भ साहित्य आहे, उदाहरणार्थ M Laxmikant Indian polity, Tukaram Jadhav सरांचं भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया खंड एक, याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतं. जी छोटी छोटी पुस्तकं निघतायत ना ते हे डेअरिंग करत नाहीत की सगळी कलम द्यायचं, पण आपण ती डेअरिंग केली आहे. काय काय केले बघा. संविधानातील सगळे भाग, संविधानातील सगळी परिशिष्ट, संविधानातील सगळी कलम आणि संविधानातील महत्वाच्या घटना दुरुस्ती तुम्हाला एका पुस्तकात एका ठिकाणी वाचायला मिळणार आहेत. त्या पुस्तकाच्या शेवटी दिलेले आहेत. अगदी कलम एक पासून कलम तीनशे पंच्याण्णव पर्यंत सगळी कलम तुम्हाला एका ठिकाणी उपलब्ध करून दिलेत.
येते का लक्षात? ती सगळी कलमं तुम्हाला इथं अभ्यासता येतील. याशिवाय काही महत्त्वाच्या गोष्टी, उदाहरणार्थ काय बघा, राष्ट्रीय आणीबाणी किती कधी वेळा लागू झाली, निवडणूक सुधारणा समित्या आणि आयोग, नागरी सेवा सुधारणा समित्या आणि आयोग, पंचायत राज समित्या आणि आयोग याची माहिती सुद्धा आहे. तर ती तुम्हाला एका ठिकाणी इन्फोचार्टच्या माध्यमातून पुस्तकाच्या शेवटी वाचायला मिळेल अशी विशेष व्यवस्था करून दिलेली आहे. याशिवाय जर काही इन्फोचार्ट्समध्ये दिलेली माहिती तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात पाहिजे असेल तर हा क्यू आर कोड जो आहे तर तुम्ही स्कॅन करून यूट्यूबला लेक्चर सुद्धा पाहू शकता. म्हणजे एका पुस्तकाच्या किमतीमध्ये तुम्हाला लेक्चर, अभ्यास घटक, प्रेडिक्शन आणि पी वाय क्यूचं अनालिसिस उपलब्ध होतंय. त्याच्यामुळे मी जे सुरुवातीला म्हणतो ना दर्जेदार का पुस्तक ठरते, तर या सगळ्या गोष्टींसाठी पुस्तक जे आहे तर आपलं वन ऑफ the best संदर्भ पुस्तक तुमच्यासाठी आपण हे उपलब्ध करून दिलेलं आहे. बरोबर, येते लक्षात? आता बघा, हा इन्फो चार्ट्स आहेत, बरोबर, इन्फो चार्ट्स, त्याच्यामध्ये राज्यघटनेची पार्श्वभूमी, मग कंपनीची राजवट कधी होती सतराशे त्र्याहत्तर ते अठराशे सत्तावन्न पर्यंत, बरोबर. त्याच्यानंतर मग ब्रिटिशांच्या राजपदाच्या नियंत्रणाखाली भारताची व्यवस्था गेली, तिथं काय काय घडलं ते दिलेलं आहे. आता घटना समित्या ज्या समित्या होत्या तर त्या समित्यांची माहिती, एकूण बावीस समित्या होत्या, त्या कशा कशा विभागलेल्या आहेत याची माहिती तुम्हाला आणि दिलेली आहे. त्या समितीचा अध्यक्ष, कार्यपद्धतीविषयक समित्या, व्यवहार समित्या, बरोबर, हे झालं एक. त्याच्यानंतर पुढं आहे राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा, ओके, याच्यावरती प्रश्न बनतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त, आता हे बऱ्याचशा पुस्तकात हा चार्ट तुम्हाला पाहायला मिळत नाहीये, परंतु मी दिलाय. सात आयोग आयुक्त आहेत, त्याची माहिती, राष्ट्रीय आणीबाणी कलम तीनशे बावन्न नुसार किती वेळा काय झालं, कुठला दिवस सेलिब्रेट केला जातो, आणि निवडणूक सुधारणाविषयी संबंधित समित्या, तारकुंडे आहे, गोसावी आहे, गुप्ता आहे आणि रेड्डी समिती, नागरी सेवा सुधारणाविषयी संबंधित समित्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला मी इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तीस इन्फो चार्ट्स आहेत, किती? तीस. टेन्शन घ्यायची काही गरज नाही, याच्या बाहेर प्रश्न बनत नसतो. ओके, ही सगळी व्यवस्था पुस्तकाच्या शेवटी मी तुम्हाला करून दिलेली आहे. तर अशा रीतीनं हे जे पुस्तक आहे तर दर्जेदार अभ्यास साहित्य या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. पुस्तकाचे प्रकाशक कोण आहेत, पुस्तकासाठी कुणी आपला अभिप्राय दिलेला आहे, कुठल्या माझ्या अधिकारी मित्रमैत्रिणींनी मदत केलेली आहे, हे सगळं एकंदरीतपणे तुम्हाला पुस्तकात वाचायला, पाहायला आणि या क्यू आर कोडच्या माध्यमातून स्कॅन करून ऐकायला मिळेल. सुरुवातीला आपण कमी प्रती ज्या आहेत तर त्या प्रिंट केलेल्या आहेत, कारण आपण पहिल्यांदाच या सगळ्या गोष्टी करत आहोत, त्याच्यामुळं तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला मिळतोय. म्हणजे ज्या दिवशी मी कव्हर पेज रिलीज केलं त्या दिवशी चाळीस ते पन्नास इन्क्वायरी झाल्या होत्या की पुस्तक आमच्या हातात कधी मिळतंय. तर तुमची ही जी साथ संगत आहे तर ती खूप गरजेची आहे, खूप महत्त्वाची आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये. तर हे पुस्तक सध्या आपण ऑनलाईन उपलब्ध करून देतोय. पुण्यासह महाराष्ट्रातल्या कुठल्या बुक स्टोअरमध्ये ऑफलाईन स्वरूपात उपलब्ध आहे, तर त्याची माहिती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Combine Mentor Official जे आहे तर हे ॲप जर का तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर ते ॲप डाउनलोड करा. या ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पुस्तक जे आहे तर ते परचेस करता येईल. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं पुस्तकाची किंमत आपण सर्वात कमी ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि ते तसंच केलेलं आहे. भरघोस डिस्काउंट सुद्धा देतोय, म्हणजे इतर लोक देतात त्याच्यापेक्षा थोडासा डिस्काउंट आपण जास्त देतोय. म्हणजे पैसे नाहीत म्हणून हे पुस्तक कोण घेत नाही असं होता कामा नये. येते लक्षात? तुम्हाला ऑर्डर तुम्ही दिल्यानंतर हे इंडियन पोस्ट ज्या पद्धतीनं काम करते तर त्या पद्धतीनं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे पुस्तक तुमच्या हातात वाचण्यासाठी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमची आहे. त्याच्यामुळं डिस्क्रिप्शन बॉक्स जर का तुम्ही ऑनलाईन घेणार असाल, पुण्याच्या बाहेर असाल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून ऑनलाईन हे पुस्तक खरेदी करू शकता. पहिल्या कमेंटमध्ये पिन सुद्धा ती कमेंट करून ठेवलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला जास्त इतस्ततः भटकावं लागणार नाही. पुण्यात असाल तर पुण्यातल्या प्रत्येक बुक स्टोअरमध्ये हे पुस्तक आपण ऑफलाईन स्वरूपात उपलब्ध करून देतोय. तुम्ही त्या पुस्तकाच्या दुकानात जाऊन तिथूनही खरेदी करू शकता. आणि पुण्याच्या बाहेर असाल, जर का तुमच्या गावात पुस्तकाचं दुकान नसेल तर तुम्ही ऑनलाईन पुस्तक मागवा, ते ऑनलाईन पुस्तक तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. ज्या पद्धतीनं ज्या प्रकारे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे लेक्चरच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं त्याच प्रकारे तुम्ही या पुस्तकावरती सुद्धा विश्वास ठेवाल अशी माझी आशा आहे. खूप साऱ्या आशा अपेक्षा या पुस्तकाकडून आहेत, कारण तेवढं काम या पुस्तकासाठी मी घेतलेलं आहे, तेवढी मेहनत जी आहे तर या पुस्तकासाठी मी घेतलेली आहे आणि ती प्रामाणिक आहे. उगाच पैसे कमवण्यासाठी म्हणून किंवा मार्केटमध्ये आपलं काहीतरी नाव व्हावं म्हणून हे पुस्तक तयार केलेलं नाही. ज्या ज्या वेळेस मी एखादं लेक्चर शूट करतो, रेकॉर्ड करतो किंवा तुमच्या समोर येतो, ऑनलाईन असू द्या किंवा ऑफलाईन असू द्या, क्वालिटी किंवा दर्जा हा सर्वप्रथम असतो, पहिल्यांदा तो असतो आणि मग बाकीच्या गोष्टी असतात. तर हे पुस्तक सुद्धा तयार करताना क्वालिटी किंवा दर्जा याला थोडाही धक्का लागणार नाही ही विशेष काळजी मी घेतलेली आहे. आणि POLITY PYQ साठी एक दर्जेदार संदर्भ साहित्य जे आहे तर ते तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किमतीवरती सुद्धा खूप साऱ्या चर्चा झाल्या, किंमत किती ठेवायची, तर किंमत कमी ठेवलेली आहे. इतर लोक जेवढा डिस्काउंट देतात त्याच्यापेक्षा थोडासा जास्त डिस्काउंट सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुस्तकाची प्रिंटिंग, पुस्तकाची पेजेस, पुस्तकामधले कलर याच्यावरती सुद्धा एक वेगळी टीम काम करत होती. त्या टीमचे सजेशन्स डोळ्यासमोर ठेवून या पुस्तकाची रचना केलेली आहे. फक्त महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या, म्हणजे युपीएससी असू द्या, एमपीएससी असू द्या, जिथं जिथं पॉलिटी तुम्हाला अभ्यासावं लागते तर अशा सर्व घटकांसाठी पॉलिटीसाठी हे पुस्तक एक दर्जेदार संदर्भ स्रोत आहे आणि अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हे पुस्तक पोहोचावं अशी माझी एक प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि या प्रक्रियेमध्ये तुम्ही मला साथ द्याल ही मला तुमच्याकडून एक छोटीशी अपेक्षा आहे, तर तुम्ही पूर्ण कराल असा मला विश्वास आहे. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूयाच. या पुस्तकाच्या माध्यमातून मी तुम्हाला आता ऑफलाईन उपलब्ध झालेलो आहे. तुमचे काही सजेशन्स असतील, काही अजून तुम्हाला मला सुचवायचं असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करा. तुमच्या प्रत्येक सजेशनचं, प्रत्येक प्रश्नाचं आम्ही बारकाईने विचार करू आणि तसे बदलही करू. Thank you so much, धन्यवाद. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.